पेण तालुक्यातील वडखळ घोळनगर येथील प्राचीन असे क्षेत्रेश्वराचे मंदिर असून महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिमय भावाने साजरा करण्यात आला. अनेक भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी माजी सरपंच प्रभाकर म्हात्रे यांनी त्यांचा सन्मान केला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वडखळ गावाच्या दक्षिणेस एक किलोमीटर अंतरावर हे क्षेत्रेश्वर देवस्थान आहे. क्षेत्रेश्वराच्या परिसराला घोळनगर असे नाव ठेवण्यात आले आहे. हे एक स्वयंभू क्षेत्रेश्वर देवस्थान आहे. क्षेत्रेश्वराचे भव्य मंदिर असून मंदिराभोवती निसर्गरम्य असे वातावरण असून ज्ञानेश्वरांचे अतिसुंदर मंदिरही येथेच असल्याने धाकटी पंढरी म्हणून या परिसराला ओळखले जाते. पूर्वी या देवस्थानाला क्षेत्रपाल असे संबोधले जात असे, नंतर क्षेत्रेश्वर नावाने ते प्रसिद्ध झाले आहे. पूर्वी या देवस्थानाचे स्थान वडखळ ग्रामपंचायतीच्या मालकी तलावाच्या जागी होते, परंतु वस्ती वाढल्याने व तलावाभोवती लोकांची वर्दळ यामुळे ते गुप्त झाले व वाघेश्वर डोंगरावर स्थापन्न झाले. ग्रामस्थांनी देवाला गाऱ्हाणे घालून वाघेश्वर डोंगरावरून खाली येण्यासाठी साकडे घातले. तेव्हापासून वानेश्वर डोंगरावरील देवाचे अस्तित्व दिसेनासे झाले. डोंगराला गुहेसारखा आकार असल्याने त्याला घोळ असे नाव पडले. या परिसरात शेतकरी नांगर फिरवत असताना एक वेगळे दृश्य त्याला पाहायला मिळाले. पाण्याची लागलेली रांग यामुळे ग्रामस्थही अचंबून गेले. त्या जागेवर खोदकाम केल्यानंतर स्वयंभू क्षेत्रेश्वराची मूर्ती सापडली. त्या जागेत सात फूट खोलात दोन्ही बाजूंनी काजळ व मध्ये पाण्याची ओळ असून बाजूकडे क्षेत्रेश्वराई झोपडी वजा आश्रय उभा करून मूर्तीची पूजा सुरू केली. लवकर या देवस्थानाची स्थापना झाल्यानंतर लोकांनी कौलारू देऊळ बांधले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या आसपास ग्रामस्थांनी वर्गणी काढून व श्रमदान करून भव्य मंदिर उभारले. श्रावणी सोमवार व महाशिवरात्री निमित्ताने येथे भाविकांची मोठी गर्दी होते.